गणेश चतुर्थीच्या शुभ पर्वावर घराघरात तसेच गणेश मंडळांच्या लाडक्या बाप्पांचे थाटामाटात आगमन झाले आहे. मांगल्य मूर्ती बाप्पाची गणेश चतुर्थीला प्राण प्रतिष्ठापना केली जाते, तर पुढील 10 दिवस मनोभावे पूजा अर्चना केली जाते. तर मनोरच्या लाडक्या बाप्पांचे सर्व ठिकाणी प्रतिष्ठापना झाल्या आहेत. घरोघरी बाप्पा विराजमान झाले आहेत. सार्वजनिक गणेशोत्सव साजरा करण्यात गणेश मंडळात तर अनोखी उत्साह ऊर्जा संचारते. भाविक विविध प्रकारच्या आकर्षक सजावट करून लाडक्या बाप्पाला घरी विराजमान केले जाते आणि बाप्पासाठी मोदकासोबतच इतर विविध चविष्ट नैवेद्य दाखवतात. तसेच गणेश उत्सवाच्या विविध प्रतिकृती मनमोहक रूप पाहण्यासाठी सार्वजनिक बाप्पा विराजमान होण्याच्या स्थानी देखील मोठी गर्दी करतात. आजपासून पुढील 10 दिवस भक्तगण रंगणात न्हाऊन निघणार आहेत. आज गणेश चतुर्थी, महाराष्ट्राचा महाउत्सव म्हणजे गणेश उत्सवाची आजपासून सुरुवात होत आहे. या मंगलमय वातावरणात आपल्या लाडक्या बाप्पांचे जल्लोषात आगमन करून त्यांची विधिवत पूजा करण्यात आली. उत्सवाचे माहेरघर असलेल्या लालबाग परळ भागात तर गणेश भक्तांनी गर्दी केली आहे. जगभरातील गणेश भक्तांचे आराध्य दैवत बनलेल्या लालबागच्या राजाचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्तांची सर्वाधिक गर्दी केली आहे. गणेश भक्तांनी सर्वाधिक गर्दी केली आहे. तर पुण्यातही गणरायाच्या आगमनासाठी गणेश भक्त सज्ज आहेत. पुण्यामध्ये गणरायाच्या स्वागताची जय्यत तयारी झाली. आज राज्यभर नाही तर देशभर गणेश चतुर्थीचा आनंद साजरा होत आहे. त्यासोबतच देखावा देखील आकर्षक पद्धतीने तयार करण्यात आले आहेत. ढोल ताशांच्या गजरात लाडक्या बाप्पांचे घरोघरी आगमन झाले आहे.